महाराष्ट्रातल्या सर्व गायरान जमिनी हे गोमातेच्या चारा पाण्यासाठी राहू द्या, अनेक ठिकाणी अतिक्रमण करू नका, अशी आवाहनं राष्ट्रीय गोरक्षक नितीन जाधव गोगलगावकर यांनी केलंय. राष्ट्रजन प्राणीमित्र गोसंवर्धन अभियान फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं परभणी जिल्ह्यात व इतर महाराष्ट्रातील गायरान जमीन जनजागृती अभियान उपक्रम राबवत असताना सर्व गोसेवकांना व गोरक्षकांना, गोपालकांना, गोशाळेच्या संचालकांना व शेतकरी बांधवांना असं आवाहन करण्यात येते की आपल्या गावातील व आपल्याला कुठे गायरान जमीन असते अशा ठिकाणी गायी राज्य माता गोमाता करण्यासाठी व चारा पाण्यासाठी सोय असते. ही आपली पहिली परंपरा आहे. म्हणून जमिनीला गायरान जमीन म्हटलं जातं. पण तसं न होता विविध प्रकारचं तिथं अतिक्रमण होत आहे आणि अतिक्रमणामुळे जनावरांना व इतर पशुपक्षी प्राण्यांना झाडझुडपाची तोड होत आहे, म्हणून त्यांना खाण्यापिण्यासाठी चारा उपलब्ध होत नाही. जास्त प्रमाणाचं अतिक्रमण होत आहे, म्हणून आपण प्रशासनानं तात्काळ लक्ष वेधून सर्व घोषवाक्याने लक्ष देऊन आपल्या परिसरात जागरूक राहून राज्यमाता गोमातेसाठी चारा हाच आपला ध्येय समजून त्याचा गायरान जमिनीची बचाव करावा, असं आवाहन या जमिनीच्या जनजागृतीच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या असणाऱ्या गावकऱ्यांना, गावांना आपण सर्वांनी एकत्रित येऊन गावरान जमीन बचाव करावा, असं आवाहन राष्ट्र जनप्राणी मित्र व सर्व संविधान अभियान फाउंडेशन तथा वैकुंठवासी छगन अप्पा जाधव गोरक्षण चॅरिटेबल ट्रस्ट परभणीचे मुख्य अध्यक्ष राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर हे परभणी जिल्ह्यात वेगवेगळ्या डोंगर भागात व गायरान जमिनीची पाहणी करत आहेत, अशी माहिती गायरान जमीन जनजागृती अभियानचे प्रमुख गोरक्षक सेना परभणी महाराष्ट्राचे जनसंपर्क महामंत्री राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकार परिषदेद्वारे माहिती दिली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.